नमस्कार, आपण पाहत आहात इंडियन न्यूज चोवीस. रयत क्रांती संघटनेचे सतीश देशमुख यांचे उपोषणास प्रारंभ. रिसोड तालुक्यातील गोभणी येथील रयत क्रांती संघटनेचे माजी जिल्हा युवक अध्यक्ष सतीश देशमुख यांनी मान्य तहसीलदार रिसोड यांना रेती तस्करीबाबत उपाययोजना करण्यास सांगितले असता याबाबत कोणतीही दखल घेतली नाही.
सतीश पंजाबराव देशमुख, राहणार गोभणी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
सामान्य लोकांना घरकुलासाठी सहाशे ते एक हजार रुपये पर्यंत ब्रासचे भावाने रेती उपलब्ध करून देण्याबाबत शासन अद्यापही जागी नाही.
आपल्या मागण्या काय आहेत? आमच्या मागण्या आहेत व शासनाने दोन हजार बावीस तेवीसमध्ये नवीन जी आर काढून शासन धोरणानुसार जनतेला सहाशे ते हजार रुपये बराच घरपोच देण्याचे आश्वासन दिले होते, पण ते अद्याप पूर्ण केले नाही.
रिसोड, करडा, गोभणी व या रस्त्याचे नूतनीकरण करण्यासाठी लेखी आश्वासन दिले परंतु पूर्ण केले नाही. शासन आपल्या दारी ही योजना स्पेशल फेल झाल्याबाबत सतीश देशमुख यांनी आक्षेप घेत दखल घेण्यासाठी या अगोदरही निवेदन दिलीत व उपोषणही केले.
याच्यामध्ये जे जनतेला घरकुलासाठी सामान्य नागरिकाला जे स्वस्त दरात रेती मिळायची होती, देण्याचे आश्वासन होते, ते पूर्ण करून नाही राहिले.
त्यामुळे शासन व प्रशासन यांचा खोटं बोलण्याचा वागण्याचा बाजार भरल्यालागत व्यवस्थापन चालू आहे.
का नाही करून राहिले याचा प्रश्न पडला.
मात्र सामान्य नागरिकांना पाहिजे तो न्याय मिळत नाही. त्यामुळे उपोषणाला बसावे लागत आहे.
आणि जे आता जे सध्या चालू आहे, दोन वर्ष झाले त्या धोरणानुसार ते धोरण तर चालू नाहीच आहे, पण रात्रीच्या वेळात रात्रीच्या वेळेला सात वाजता जे रेती चाल रेती चालू होती, अवैध उत्खनन हे रात्रीला सतोनात गाड्या चालू आहेत.
यासाठी रयत क्रांती संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष सतीश देशमुख यांनी अन्न पाणी न घेता दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस पासून उपोषण चालू केले आहे. याबाबतची सर्व निवेदने संबंधित विभागाला दिली परंतु प्रशासनाला जाग न आल्याने उपोषणाचे
जवळपास पस्तीस ते चाळीस गाडी अशी अवैध वाहतूक करत आहे.
हत्यार उपसावे लागले.
याच्यावर शासनाचं लक्ष नाही आणि प्रशासनाचं पण लक्ष नाही.
या सामान्य नागरिकांवर उपोषणाची वेळ येत असताना सुद्धा प्रशासन मात्र जागी होत नाही.
अधिकारी हे गपचूप चुप आहे.
झोपेचे सोंग घेत आहे, हे दुर्दैवी आहे.
आपण विचारतो तर चुपवर चुप्पी भूमिका घेत आहे.
माझ्या सर्व मागण्या मंजूर व्हाव्या अशी अपेक्षा रयत क्रांती संघटनेचे हे उपोषणकर्ते सतीश देशमुख यांनी प्रशासनाकडे केली आहे.
आपण किती वेळा गेला तहसीलदार मॅडम? मॅडमकडं साधारणतः त्यांच्याकडे मी जवळपास दोन महिने झाले चकरा मारतो या विषयावर.
स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील, इंडियन न्यूज चोवीस साठी पाहत राहा पुढे इंडियन न्यूज चोवीस.
मॅडम, सहाशे रुपये हजार रुपयाचं जे अनुदान जे धोरण निघलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही आतापर्यंत काय शासनाला कळवलं आहे, त्याचा पाठपुरावा काय केला आहे? ते म्हणतात आम्ही कळवलं आहे, पण शासनाच याच्यामध्ये निर्णय घेत नाही आहे.
बरं, आपण रिसोड करडा गोभणी वडजी रस्त्याच्या नूतनीकरणासाठी सुद्धा उपोषण केलं होतं, त्याबाबत विचारणा केली का? केली असेल तर काय?
हां, त्याबाबत पण विचारणा केली. त्या आम्ही स सतत बांधकाम विभागाशी, उपअभियंत्याशी, चिंचोलेकर साहेब आहेत त्यांच्याशी चर्चा करत होतो. त्यांनी त्या विषयावर गांभीर्य घेऊन थोडंफार अहवाल सादर केला, जे शासनाला मंत्रालयात त्यांनी प्रस्ताव सादर केला, पण त्या प्रस्ताव प्रस्त प्रस्तावावर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही, नाही कोणतं शासनाने निर्णय घेतला नाही. आणि जे अधिवेशन पण बोलवून त्याच्यात अशी अधिवेशनात तो निर्णय मार्गी लावला नाही. यामुळे परत तीच वेळ आलेली आहे. या वडातोडीत परत वेळ आलेली आहे की उपोषणाला बसूनच काम करण्याचं काम करण्याची योग्य वेळ आहे.
आणि या रस्त्याच्या बाबत संबंधित लोकप्रतिनिधी किंवा तुमच्या महाविकास आघाडीच्या म महा महायुतीच्या माध्यमातून सध्या सरकार आहे, त्यांच्याकडे पाठपुरावा आपल्या नेत्यांनी केला का?
हां, त्यांनी बी साध आतो त्यांनी बी बऱ्याचशा वेळा त्यांनी पाठपुरावा केलेला आहे, पण कसं आहे, हे शासन सामान्य नेत्याचं पण ऐकत नाही आहे.
त्यामुळं सध्या हुकुमशाहीकडे चाललं असं तुम्हाला वाटतं का सरकार?
वाटते असं. याच्यामध्ये सामान्य जनतेची पिळवणूक होत आहे, खिशाला झळ बसत आहे.
आणि शासन आपल्या दारी ही योजना कशी वाटते तुम्हाला? शासन सध्या चालवत आहे तर करोडो रुपये खर्च होत आहेत, परंतु सामान्य माणसाच्या पदरात काय पडतं असं तुम्हाला वाटतं?
शासन आपल्या दारी हा याचा हा जो शासनाने जी आर काढलेला आहे की सामान्य जनतेपर्यंत हा ह्या योजना पोहोचायला पाहिजेत, तर ह्या योजना सामान्य जनतात गावगाड्यामध्ये तर पोहोचत नाहीत. ह्या शासकीय महसूल कार्यालयामधनंच याचा वाजागाजा होतोय आणि याची अंमलबजावणी कार्यालयातूनच केल्या जात आहे. याच्याकडं नाही शासनाचं लक्ष लक्ष नसल्यामुळे प्रशासन याच्यात हात धुवून घेत आहे.
असं सामान्य लोकांच्या समस्या या समस्याच कायम राहतात, परंतु सामान्य लोकांचं फार नुकसान होत आहे. शासन आपल्या दारी हा कार्यक्रम केवळ नावापुरता राबवत आहे असं जनतेला वाटते आणि उपोषण करते. स सतीशराव देशमुख यांच्या माध्यमातून हे उपोषण आहे. या समस्या सुटाव्यात यासाठी हे उपोषण सर्व लोकांसाठी आहे. इंडियन न्यूजसाठी नारायण रिसोड तालुका प्रतिनिधी.